सतीश मानेशिंदेंनी मनोज जरांगेंना तात्पुरता दिलासा मिळवून दिलाय. कोर्टाची सुनावणी उद्यापर्यंत तहकूब. मराठा आरक्षणासाठी सुरू असलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनासंदर्भात आज पुन्हा एकदा मुंबई उच्च न्यायालयामध्ये सुनावणी पार पडलेली आहे. मुख्य न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर आणि न्यायमूर्ती आरती साठे यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी करण्यात आली. या सुनावणीत मनोज जरांगे पाटील यांचे वकील सतीश मानेशिंदे यांनी जोरदार युक्तिवाद करत मनोज जरांगेंना तात्पुरता दिलासा मिळवून दिलाय. आम्ही शांततेत आझाद मैदानात बसलेलो आहोत. आतापर्यंत चौपन्न मोर्चे शांततेत झाले. जे लोक आंदोलनात भाग घेण्यासाठी आलेत त्यांनी शहरातून बाहेर जायला सुरुवातही केली आहे. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न होणार नाही याचं आवाहन करण्यात आल्याचं सतीश मानेशिंदे यांनी कोर्टात म्हटलंय. त्यानंतर उच्च न्यायालयाने आजची सुनावणी तहकूब केलेली आहे. आता उद्या दुपारी एक वाजता सुनावणी पार पडणार आहे. मनोज जरांगे पाटील यांचे वकील सतीश मानेशिंदे यांनी परवा सुन सुनावणी ठेवावी अशी मागणी हायकोर्टात केली आहे. त्यानंतर तुम्ही तिथे का थांबला आहात असा सवाल कोर्टाने उपस्थित केला. आझाद मैदानात केवळ चोवीस तासांची परवानगी दिलेली होती असं देखील कोर्टाने स्पष्ट केले. आम्ही शांततेत आझाद मैदानात बसलेलो आहोत. आतापर्यंत चौपन्न मोर्चे शांततेत झाले अशी भूमिका सतीश मानेशिंदे यांनी दिली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.